प्रमाणे गणेशोत्सवाला आज सुरुवात होतीये, तुमचे देखील घरी गणराय आलेत, काय आजचा उत्सव आहे?
नाही, हा एक खूप वर्षभर आपण आतुरतेने ज्याची वाट पाहतो तोच आजचा हा दिवस असतो की बाप्पाचं घरी आगमन होतं आणि एक मंगलमय आणि खूप भावनिक आजचं हे सगळं वातावरण असतं की 10 दिवस बाप्पा आता घरात असणार आहेत आणि त्यामुळे एक गणपती बाप्पा म्हणजे खरं तर विघ्नहर्ता, संकट दूर करणारा देवता आणि म्हणून मग प्रत्येक घरातच एक वातावरण असतं. आणि त्यासोबतच खरं तर ज्या पुण्यामध्ये आज आपण पाहतो की सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात झाली, तोही उत्सव पुढचे 10 दिवस या शहरामध्ये आता देशभरामध्ये भाविक इथे येतात, दर्शनाला येतात. इथल्या मिरवणुकीचं एक वेगळं आकर्षण असतं, त्याच्याबद्दल एक श्रद्धासुद्धा आहे. त्यामुळे एकूणच 10 दिवस हा पुण्यामध्ये आणि एकूणच प्रत्येक घराघरात आता एक बाप्पाच्या आगमनाचं एक वातावरण आहे आणि ते खूप मंगलदायी आणि आनंददायी असतं. तोच आजचा हा अनुभव आहे.
राज्याला गणेशोत्सवाला खरंच राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाला आणि त्याच्यात पुण्याचा मोठा वाटा आहे असं म्हटलं देखील जातं.
हे खूप म्हणजे मी राज्य सरकारचं माननीय देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्याच नेते मंडळींचं राज्य सरकारचं मनापासून करतं, त्यांचं अभिनंदन करतो, धन्यवादही देतो की राज्य सरकार हे आपल्या उत्सव, सण, परंपरा याला निश्चितपणे एका बाजूला आपण आपलं राज्य हे देशात सर्वाधिक विकासाच्या दृष्टीनं वेगानं वाटचाल करणारं राज्य तर आहेच, पण दुसऱ्या बाजूला सुद्धा ही परंपरा, संस्कृती, आमच्या या महापुरुषांच्या सुद्धा काही ज्या ह्या आहेत, स्मृती आहेत, ह्या जतन करण्याचं कामसुद्धा राज्य सरकार खूप चांगल्या प्रकारे करते. आणि म्हणून गणेश उत्सवाला राज्य सरकारनं जो काही आज याचा दर्जा दिला आहे, राज्याच्या उत्सवाचा दर्जा दिला, तो खूप कौतुकास्पद आहे आणि मनापासून प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला तो आनंद देणार आहे.
यंदाचा गणेशोत्सव चर्चेत आला तो अर्थात विसर्जन मिरवणुकीवरून जो काही वाद होता आणि तुम्ही देखील या सगळ्याच्यात पुढाकार घेतला आणि शेवटची जी बैठक झाली त्यानंतर या सगळ्या वादावर पडदा पडला आणि एकूण त्याचं नियोजन देखील ठरलेलं आहे विसर्जन मिरवणुकीचं. तुम्ही गणेश मंडळाचे कार्यकर्ते आहात आणि या सगळ्या वादावरती काय नेमकं आता पडदा आणि विसर्जन मिरवणूक देखील आता वेळेत पार पडतील असं वाटतं?
हा नक्कीच, कारण शेवटी आम्ही आज पुणे शहरात जवळजवळ 7 ते 8 हजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत की दरवर्षी वर्षानुवर्ष म्हणजे 133 वर्षाची परंपरा आहे की आपण गणेशोत्सव साजरा करतो. आणि त्यातलं विशेष आकर्षण मी म्हणालो तसं की शेवटच्या दिवसाची जी मिरवणूक असते, सांगता मिरवणूक, त्याच्याबद्दल ती कमालची उत्सुकता असते, एक आतुरता असते आणि एक आकर्षणही असतं. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्याबद्दलची पण एक परंपरा ठरलेली आहे की हिची सुरुवात कशी होईल, याची सांगता कशी होईल. ठीक आहे, थोडंसं आम्ही सगळे गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते ज्यात शेवटी मी मागे म्हणालो की आम्ही एका परिवारातले सदस्य आहोत सगळे. गणेश उत्सव आमचा परिवार आहे आणि त्यातले आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे शेवटी कुठंतरी दोन विचार वेगवेगळे सुरू झाले होते, चर्चा सुरू झाल्या होत्या.
पण मी सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांना धन्यवाद देईन की मानाचे गणपती असो अथवा आमचे इतर काही प्रमुख गणेशोत्सव मंडळ, सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्र बसलो, त्याच्यावरती मार्ग काढले आणि हा गणेशोत्सव आमचा इथून मागे जसा होता होता तसाच अत्यंत चांगल्या पद्धतीनं धार्मिक आणि विधायक मार्गानं होईल. त्याच्यामध्ये आमची परंपरा संस्कृती जपल्या जातील आणि शिवाय कमी वेळेमध्ये ही मिरवणूक कशी संपवते या बाबतीत सगळ्याच लोकांनी सकारात्मकता त्याच्यामध्ये दाखवली आणि म्हणून हा वाद नव्हता, त्याच्यामध्ये वेगवेगळे 2-3 विचार होते, ते सगळे एकत्र आले आणि हा विषय सगळा संपला.
गणेश मंडळाचा कार्यकर्ता ते महापौर, महापौर ते खासदार, खासदार ते थेट केंद्रीय मंत्री, या सगळ्या प्रवासात बाप्पाची साथ कशी लाभली?
निश्चितच मला असं वाटतं की शेवटी एक आपली श्रद्धा, आपली भावना काय याच्यावरती सुद्धा खूप अवलंबून आहे. मी गेले 30 वर्ष झालं गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. जेव्हापासून मला कळलं, मी 12वीला मला वाटतं साधारणतः 1992-93 साली आम्ही गणेश उत्सवाला कोथरूडमध्ये सुरुवात केली. आज जवळजवळ 30-32 वर्ष या उत्सवातला एक कार्यकर्ता म्हणून आजही म्हणजे जरी मी लोकप्रतिनिधी म्हणून मला वेगवेगळ्या संधी मिळत गेली, जबाबदारी मिळत गेली, तरी माझ्यातला गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता हा कधी वेगळा झाला नाही. त्यामुळे आजही गणेश उत्सव म्हटल्यानंतर मांडवामध्ये बसणं, तिथं थांबणं, देखाव्याची तयारी पाहणं, अहवाल तयार करणं, इथपर्यंत सगळं काम पाहतो. म्हणजे रात्रीसुद्धा मी पहाटे 4-4:30पर्यंत आज गणेश उत्सवाच्या माझ्या मांडवात मंडळात होतो. आजच्या मिरवणुकीची तयारी काय होती, आमच्या देखावाची तयारी कुठपर्यंत झाली, हे सगळं पाहिलं. तर मला असं वाटतं की ते नातं माझं जे ते आयुष्यभरासाठी आहे.
राज्यभरात सगळीकडे गणेशोत्सव साजरा होतोय, पण दरम्यान मनोज जरांगे यांचा जो मुंबई दौरा आहे त्यात ते कुठे मागे हटलेले दिसत नाही. त्यांनी सातत्याने थेट मुख्यमंत्र्यांवर टीका करणं कितपत योग्य आहे?
मला असं वाटतं शेवटी बघा, आपल्याकडे लोकशाही आहे, तुम्हाला विचार स्वातंत्र्य आहे. तुम्ही एखाद्या विषयासाठी तुमचं मत व्यक्त करा, तुमची मांडणी करा, तुम्ही आंदोलन करा, हे सगळं मान्य आहे. पण मला असं वाटतं की व्यक्तिगत स्वरूपात कुठंतरी राज्याच्या मुख्यमंत्र्यांवरती अशा पद्धतीनं बोलणं हे योग्य नाही. माननीय जरांगे पाटलांना माझी विनंती राहील की आपण थोडा संयम पाळला पाहिजे. आज अशा माणसाबद्दल आपण बोलतो की ज्या माणसानं गेल्या 40-50 वर्षात म्हणजे मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी आज नाही आहे, गेल्या 40-50 वर्ष आहे. आणि ज्या माणसांनी पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिले ते देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर सातत्याने त्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले. त्यांनी आरक्षण उच्च न्यायालयात त्यांच्या सरकार असताना टिकवलं, नंतर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात त्या आपल्याला आरक्षण गमवावं लागलं. पण आज पुन्हा माननीय देवेंद्रजी असतील, त्यांचं सर्व सहकारी असतील, हे राज्याचं सरकार आहे, हे अत्यंत प्रामाणिकपणे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहेत, प्रयत्नशील आहेत आणि तेच सरकार देऊ शकतं. इथून मागं ज्यांनी वर्षानुवर्ष सत्ता भोगली या राज्यामध्ये त्यांनी कोणीच कोणालाच काय करता नाही, त्याच्याबद्दल मात्र आपण कोणी बोलत नाही. पण जो व्यक्ती प्रामाणिकपणे काम करतो त्याच्याबद्दल व्यक्तिगत पातळीवर जाणं हे योग्य वाटत नाही. मला असं वाटतं एक दुर्दैव आहे. त्यामुळे तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला, तुम्ही आंदोलन करा, तुमचे विचार मांडा, मागणी करा, पण राज्याचे प्रमुख आहेत आज, ते कुटुंब प्रमुख या राज्याचे आहेत. शेवटी ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सातत्यानं ते स्वतः सकारात्मक आहेत, प्रयत्न करतात. सारथीसारख्या संस्थेला चालना देण्याचं काम त्यांनी केलं. आज इतकं मोठ्या प्रमाणात सातत्यानं या आंदोलनाचा, आरक्षणाचा सरकार म्हणून एकदम सकारात्मक त्याच्यामध्ये त्यांचं काम सगळं सुरू आहे. म्हणून मला असं वाटतं की थोडा संयम ठेवला पाहिजे, व्यक्तिगत पातळीवरती नाही बोललं पाहिजे, असं माझं मत आहे.
मागण्या योग्य आहेत का जरांगेंच्या आत्ताच्या ज्या मागण्या आहेत योग्य वाटतात?
नाही, मी म्हणतो की मी तुम्हाला सांगतो की सरकार आणि मराठा आंदोलक याच्यामधला समन्वय जर योग्य पद्धतीनं झाला तर हे 100% आरक्षण ज्या मागण्या त्या मान्य होतील. मला असं वाटतं की थोडासा आपण संवाद जास्त वाढवला पाहिजे. संवाद जितका वाढेल तितका लवकर हा प्रश्न सुटेल आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण आत्तापर्यंत कुणीच विचार केला नाही, ते महायुतीच्या सरकारने केला, देवेंद्रजींनी केला. त्यामुळे पुढच्या काळात मला विश्वास आहे, या राज्यातल्या प्रत्येक मराठ्याला हा विश्वास आहे की देईल तर माननीय देवेंद्रजींचं महायुतीचं सरकार या राज्यातल्या मराठ्यांना आरक्षण देईल.
प्रभाग रचनेवरून सध्या मोठा वाद होताना दिसतोय आणि भाजपने त्यांच्या सोयीनुसार ही सगळी प्रभाग रचना करून घेतली. तुमचे मित्र पक्ष जे आहेत त्यांची देखील यावरती नाराजी होते आणि कुठेतरी त्यांची देखील कोंडी करण्याचा प्रयत्न या सगळ्या प्रभाग रचनेतून असं.
असं नाही आहे. शेवटी बघा, हा अधिकार कुठल्या पक्षाचा नाही किंवा राज्यकर्त्यांचा नाही प्रभाग रचना करणे. हा निवडणूक आयोग हे स्वतंत्र एक स्वायत्त संस्था आहे, त्यामुळे निवडणूक आयोगाचं हे काम आहे, निवडणूक आयोग ते करत असतं. आणि मला असं वाटतं की जेव्हा एकदा प्रभाग झाल्यानंतर काय माहिती आहे का, आज राज्यात महायुतीचं सरकार आहे, देशात माननीय मोदीजींचं सरकार आहे आणि मागच्या 5-6 वर्षात जे काही राज्यामध्ये पुण्यामध्ये सुद्धा आम्ही महापालिका म्हणून जे काय काम केलं, मला असं वाटतं की कुठंतरी ती असुरक्षिततेची भावना विरोधकांमध्ये असेल, त्यामुळे कदाचित असे आरोप होत असतील. पण आमचे मित्रपक्षांना आम्ही हे पूर्णपणे आम्ही एका लाईनवरती काम करतोय, आमचं सगळ्यांचं याच्याबद्दल कुठेही दुमत नाही, त्यामुळे आम्ही सगळे सोबत आहोत. आणि पुन्हा एकदा महायुती म्हणून आम्ही या पुणेकरांचा विश्वास आम्ही संपादन करू आणि पुण्यामध्ये निश्चितपणे महायुतीची सत्ता आहे.
शेवटचा प्रश्न, पुरंदर विमानतळाबद्दलच्या लँड ॲक्विजिशनचा काही धोरणं तयार झालेली आहेत का आणि कधीपासून याला सुरुवात होणार?
नाही, हा सर्वस्वी विषय राज्य सरकारचा आहे, कारण देशामध्ये कुठेही विमानतळ करायचं असेल तर ती जबाबदारी राज्य सरकारची असते, पहिली जागा मिळवून देण्याची. आणि त्यामुळे पुरंदरच्या विमानतळासाठी खूप वेगाने हालचाली सुरू आहेत. तिथल्या जे काही भूमिपुत्र आहेत, जे शेतकरी आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम निश्चितपणे राज्य सरकार करते, त्यांच्यावर कुठेही अन्याय होणार नाही. आणि त्यामुळे पुरंदरच्या भूसंपादनासाठी काही अधिकाऱ्यांची नेमणूक केली गेली आहे. तिथले झोन मला वाटतं इंडस्ट्रियल झोनमध्ये सुद्धा त्याचं त्या भागाचं त्या जी जमीन घ्यायची त्याचं रूपांतर करण्यात आले. बरंच काही काही कार्यवाही आता चालू आहे आणि मला असं वाटतं वेगानं ती प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे पुणेकरांसाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी नवी मुंबईचं विमानतळ लवकर सुरू होतं आहे आणि पुढच्या काळामध्ये पुणे विमानतळाचं एक्सपान्शन होतं आहे आणि त्याच्यामध्ये पुरंदरसारखं एक मोठं विमानतळ आंतरराष्ट्रीय दर्जाचं पुण्यामध्ये, त्यामुळे पुढच्या काही काळामध्ये खूप चांगला प्रकारचा या क्षेत्रामधला विकास आपल्याला पाहायला मिळेल आणि नागरिकांची सोय होईल.
एक खासदार म्हणून प्रश्न आहे, सिंहगड रोडच्या वाहतूक कोंडीबद्दल सातत्याने बोललं जातंय, मात्र तिथल्या उड्डाणपुलाचं लोकार्पण होत नाहीये अशी स्थानिकांची तक्रार आहे.
नाही, मला असं वाटतं मी माननीय 2-3 दिवसापूर्वी आयुक्तांशी बोललो आहे, किरकोळ किरकोळ काही कामं राहिलीत असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे ते झाल्यानंतर त्वरित तोही पूल खुला केला जाईल. त्याच्या अगोदरचा सिंहगड रस्त्याचा पूल हा खुला झाला. आता सन सिटी ते कर्वेनगरच्या या नदीवरच्या पुलाचं काम चालू आहे, तो काही दिवसानंतर तो चालू होईल. आत्ता सिंहगड रोडच्या दुसऱ्या पुलाचं काम उद्घाटन आता होईल, तो सुरू होईल. विद्यापीठ चौकातला उड्डाण पुलाचं एका टप्प्याचं काम त्याचं उद्घाटन झालं. त्यामुळे शहरामध्ये एकूणच वाहतुकीच्या विषयावर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करणं असेल, अशा प्रकारचे प्रकल्प नव्यानं त्याचं सुरुवात करणं असेल, अनेक प्रकल्प आणण्याचे विषय असतील, मेट्रोची कनेक्टिव्हिटी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा, अशा अनेक विषयावरती आम्ही काम करतोय. त्यामुळे पुण्यातला कमी दिवसामध्ये पुणे शहर किंवा पुण्याचा आजूबाजूचा परिसर जो मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण झालं, वाढला, त्याच्यावरती मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रकारचा विचार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असेल, आम्ही सगळे असतील, आम्ही सगळे मिळून याच्यावरती नक्की करतोय. त्या पुढच्या काळात पुण्याच्या वाहतुकीवरती एक कायमस्वरूपी अशा पद्धतीचा उपाययोजना आमच्या सुरू आहेत आणि ते आपल्याला पाहायला मिळेल.
Thank you.